जात, धर्म, राजकीय पक्ष सर्व बाजूला ठेवून शेतकरी एक झाले पाहिजे, तरच या राज्यातला बळीराजा जिवंत राहील, असे म्हणत प्रहार जनशक्ती पक्षाचे बच्चू कडू यांनी शेतकरी कर्जमाफीसह अन्य 17 मागण्यांसाठी बेमुदत अन्नत्याग उपोषण सुरू केले आहे. सध्या कडू यांच्या प्रकृतीत बिघाड झाला असून शेतकरी कर्जमाफीचा निर्णय जाहीर झाल्याशिवाय उपोषण थांबवणार नाही, असा पवित्रा कडू यांनी घेतला आहे. सलग 5 दिवस झाले तरी सरकारकडून कर्जमाफीसह अन्य मागण्या मान्य न झाल्याने राज्यभरात प्रहारचे कार्यकर्ते आक्रमक झाले आहेत. टॉवरवर चढून शोले आंदोलन, आमचे कपडे घ्या पण कर्जमाफी द्या आंदोलन, चूल बंद आंदोलन केले जात आहे. सध्या राज्यभरातून बच्चू कडू यांच्या आंदोलनाला पाठिंबा मिळत आहे. भारतीय किसान युनियनचे राकेश टिकैत यांनी उपोषण स्थळ मोझरी येथे भेट देत कडू यांना आपला पाठिंबा दिला आहे. शरद पवार यांनीही फोन करून आपले समर्थन दिले आहे. तसेच आमदार रोहित पवार, संभाजीराजे छत्रपती, रविकांत तुपकर, निलेश लंके, राजू शेट्टी आदींनी बच्चू कडू यांच्या उपोषणाला पाठिंबा दिला आहे. मराठा समाजाचे मनोज जरांगे पाटील, ओबीसी नेते लक्ष्मण हाके, पॅन्थर सेनेचे दीपक केदार, भोई समाज यांनी पाठिंबा दिला आहे.
तुमची भेट घेतलेली आहे आणि तर लगेचच पवार साहेबांना कळालं नेमकं काय बोलून झालं, पवार साहेबांनी काय म्हटलं?
पवार साहेबांनी आम्ही आमच्याकडून प्रयत्न करतो. कराळे साहेबांनी त्यांचा फोन जोडून दिला आणि त्यांनी सांगितलं का माझ्याकडून काय प्रयत्न करता येईल, आमच्या सदिच्छा सोबत आहे असं त्यांनी सांगितलं. आणि कलेक्टरांनी बावनकुळे सोबत बोलणं करून घेतलं. पालकमंत्री बावनकुळे म्हणत का आता कलेक्टर आले, तुम्ही उपोषण सोडवा, आम्ही बैठक लावू. मी त्यांना सांगितलं बावनकुळेंना, तर बैठकीवर काही उपोषण सुटणार नाही, निर्णय घ्यावा लागेल आणि निर्णय घेतल्याशिवाय आम्ही ते काही हटणार नाही.
पवार साहेबांनी राष्ट्रवादी कोण येणार आहे, मग त्यांचा पाठिंबा कसा असणार आहे?
मला वाटते रोहितजी पवार उद्या येणार आहे, असं त्यांचे एक माजी आमदार आहे, त्यांचा फोन आला.
आणि वेळ प्रसंगी जसं जसं ते आदेश देतील किंवा या आंदोलनाची दिशा ठरेल त्याच्याबरोबर मी राहील एवढं आश्वासन देतो आणि त्यांच्या तब्येतीला शुभेच्छा देऊन.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
Mayur classic AC banquet hall अब शादी के लिए मिलेगा सिर्फ 1 लाख रुपए में. मयूर क्लासिक एसी बैंक्वेट हॉल, जुले, सोलापुर. Management by Spice and Ice Events.